आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ जाणून घेऊया रथसप्तमीचे श्रेष्ठत्व काय आहे. ह्या कलियुगात सुद्धा अवघ्या चारशे बावीस वर्षांपूर्वी रथसप्तमीच्या दिवशी भगवान सूर्यनारायणाने प्रत्यक्षपणे येऊन कुणास वरदान दिले होते, याविषयी संक्षिप्त कथा आहे. रथसप्तमी व्रताचा विधी म्हणजे षष्टीला एक वेळ भोजन करावे. रथसप्तमीस पहाटे लवकर उठावे. जर शक्य झाले तर नदीवर जाऊन स्नान करावे. तेथेच पर्णद्रोण किंवा कागदी द्रोणातच फुले व दिवा ठेवलेला असतो, तो तयार विकत घ्यावा किंवा घरून घेऊन जावा. स्नान केल्यानंतर दिवा प्रज्वलित करावा व नदीत सोडून द्यावा. सूर्यदेवास नमस्कार करावा व मंत्र म्हणावा. जपा कुसुम संकाशम काश्यपेय महद्युतिम तमोरीम सर्व पापघ्नम प्रणतोस्मी दिवाकरम. त्यानंतर तांब्याचा तांब्या असेल तर उत्तमच, त्यात जल भरावे व पूर्व दिशेकडे मुख करून उभे राहावे. कलश दोन्ही हातांनी उंच धरावा व सूर्यास अर्घ्य द्यावे. त्यावेळी मंत्र म्हणावा, सप्त सप्ती वह प्रीत सप्तलोक प्रदीपन सप्तम्याम सहितो देव गृहाणार्घ्यम दिवाकरा. नदीवर स्नानास जाणे जरी शक्य झाले नाही तरी घरीच पहाटे स्नान करावे. पंती लावून ठेवावी व पूर्वेकडे मुख करून सूर्यास अर्घ्य अर्पण करावे. तांब्या नसेल तर दोन्ही हातांनी अर्घ्य द्यावे. स्नान झाल्यानंतर रक्तचंदन उगाळून त्याने तांब्याच्या ताम्हणात किंवा पाटावर सूर्यदेवाची प्रतिमा काढावी. सूर्यदेवाची धातूची प्रतिमा असेल तर तीही ठेवावी. सूर्यदेवाचे हात जोडून ध्यान करावे व मंत्र म्हणावा. ध्येय सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायण सरसिजा सन सन्निविष्ट केयूरवान मकर कुंडलवान किरीटी हारी हिरण्मय वपुर्धृत शंखचक्र एकचक्रो रथो यस्य दिव्य कनकभूषिता समे भवतु सुप्रीत पद्महस्तो दिवाकरा. अर्थात सूर्यमंडलात असलेला, कमलासनावर आसनस्थ असलेला, बाहुभूषणे मकर कुंडले व मुकुट धारण करणारा, सुंदर सुवर्णमय शरीराचा व शंखचक्र हातात असलेला जो नारायण आहे त्या नारायणास मी प्रणाम करतो. तसेच दिव्य व सुवर्णभूषित व एक चाकाच्या रथात पद्म हातात असलेले दिवाकर सूर्यनारायण मजवर संतुष्ट होत. त्यानंतर पंचोपचारे किंवा षोडशोपचारे सूर्यदेवाचे पूजन करावे. त्यास सात धान्ये, सात रुईची पाने व सात बोरे अर्पण करावे. माध्यान्ह समयी ब्राह्मण भोजन घालावे. याच वेळेस एका लहान मातीच्या भांड्यात दूध घ्यावे. गोबऱ्या प्रज्वलित कराव्यात व त्यावर ते भांडे ठेवावे व दूध उतू जाऊ द्यावे. संध्याकाळी हळदी कुंकू करावा. अशा तऱ्हेने रथसप्तमीचे व्रत करावे. याबाबत एक कथा आहे.
फार पूर्वी कंबोज देशात यशोवर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता. त्यास वृद्धापकाळात एक पुत्र झाला, पण तो जन्मापासूनच रोगी होता. त्याने अनेक उपाय केले, पण त्यास बरे वाटत नव्हते. त्याने याबाबत एका ज्योतिषास विचारले तर त्याने सांगितले, याने मागील जन्मी गोरगरिबांना त्रास दिला आहे व सूर्यदेवाचे पूजन केले नाही, तरी आता रथसप्तमीचे व्रत करावे, ज्यामुळे हा निरोगी होईल. त्या ब्राह्मणाने रथसप्तमीस सूर्यदेवाचे पूजन केले आणि काही दिवसातच त्या बालकाचा रोग पूर्णपणे बरा झाला व तो निरोगी जीवन जगू लागला. ही तर पुराणातील कथा आहे, पण अवघ्या काही शतकांपूर्वी घडलेली घटना पाहू. संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींचे पिता सूर्याजी पंत होत. त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षापासून सूर्यदेवाच्या उपासनेस प्रारंभ केला होता. त्यात श्री सूर्यदेवाचे नित्यदर्शन, अर्घ्य देणे व सूर्यनमस्कार घातल्याशिवाय ते भोजन देखील करीत नसत. अशी चोवीस वर्षे अखंड तपस्या केली आणि तिचे उद्यापन करायचे ठरवले. शके पंधराशे पंचवीस म्हणजेच इसवी सन सोळाशे तीन माघ शुक्ल सप्तमी म्हणजेच रथसप्तमीच्या दिवशीच उद्यापन करीत असतानाच माध्यान्ह समयी प्रत्यक्ष सूर्यनारायण अतिथी ब्राह्मणाचे रूप घेऊन आलेत. त्यांच्या तेजस्वी चेहऱ्याकडे पाहून सूर्याजी पंतांनी ओळखले, हे तर प्रत्यक्ष सूर्यदेवच आहेत. त्यांनी सांगितले, हे भगवंता, आपण मूळ रूपात यावे, मी तुम्हास ओळखले आहे. सूर्यनारायण प्रत्यक्ष रूपात येताच सूर्याजी पंतांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. सूर्याजी पंतांना सूर्यदेवाने आशीर्वाद दिला व वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा सूर्याजी पंत म्हणाले, हे भगवंता, व्रत उद्यापनाच्या दिवशी, व्रत सप्तमीच्या दिवशी आपले प्रत्यक्ष दर्शन झाले, यातच मला सर्व काही मिळाले. पण सूर्यदेवाने सांगितले, तुम्हाला काही नको असेल, पण तुमच्या पत्नीस विचारावे. त्यांनी आपल्या पत्नीस बोलवले. राणूबाई बाहेर आल्यात. प्रत्यक्ष सूर्यदेवांना पाहताच त्यांनी देखील साष्टांग नमस्कार घातला. सूर्यदेवाने त्यांना विचारले, हे माते, आपणास काय वरदान हवे? तिने सांगितले, हे भगवंता, आम्हास संतान नाही, तरी एक पुत्र द्यावा, पण तो धर्म वाढवणारा व जगत विख्यात व्हावा, हीच एक इच्छा आहे. सूर्यदेवांनी तथास्तु म्हटले व सांगितले, माझ्या अंशाने एक पुत्र होईल व एक मारुतीच्या अंशाने एक पुत्र होईल, दोघेही जगत विख्यात होतील. त्यानंतर सूर्यदेव निघून गेलेत. यथावकाश राणूबाईंना दोन पुत्र झालेत. एकाचे नाव गंगाधर व एकाचे नाव नारायण असे ठेवले. नारायण म्हणजेच पुढे मारुतीची भक्ती करीत, श्रीरामाची भक्ती करीत आपले जीवन जगत कल्याणासाठी अर्पण केले, ते म्हणजेच संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामी होत. या कथेतून हे सिद्ध होते की ईश्वरावर दृढ श्रद्धा ठेवून जर कोणतेही व्रत केले तर ह्या कलियुगात सुद्धा प्रत्यक्षपणे ईश्वर सुद्धा आपल्या भक्तास वरदान देण्यास येतात. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.